तुम्ही आता पाहत असाल की हजारोच्या संख्येने अ, स्वयंस्फूर्तीने आलेले इथे भारतीय जनता पार्टीच्या चारही उमेदवारांना प्रचाराच्या अर्थ इथे जी गर्दी दिसते, या गर्दीवरनं आपल्याला लक्षात येत असेल की आम्ही जो नारा दिलेला आहे तो शंभर टक्के हा भारतीय जनता पार्टीचा महापौर या वर्षी पुन्हा एकदा आम्ही महापालिकेमध्ये दाखवणार आहोत. आपण जर पाहिलं तर तिकीट वाटपाच्या बाबत सगळ्या पक्षांमध्ये हाच अ, घोळ होत असतो की जागा चार असतात, इच्छुकांची संख्या जास्त असते, त्याच्यामुळे त्याच्यावर भाष्य करण्यासारखं काहीच नाही. अ, आत्ता जो आम्ही नारा दिलेला आहे आणि भारतीय जनता पार्टीने जो दोन हजार सतरापासून विकास केलेला आहे, या विकासाच्या जोरावर आम्ही जो नारा दिला आहे तो शंभर टक्के पूर्ण होणारच आहे. आणि आम्ही ज्या ज्या प्रभागामध्ये आम्ही कामं केलेली आहेत, भारतीय जनता पार्टीचे क- संघटन मजबूत आहेत, अशा जोरावर आम्ही जो नारा दिला आहे तो शंभर टक्के पार होईल आणि येणाऱ्या सोळा तारखेला हा भारतीय जनता पार्टीचाच भगवा या महापालिकेवर फडकताना दिसणार. सर्व मतदार राजाबंधू भगिनींना एकच आव्हान करेल की आपण येणाऱ्या पंधरा तारखेला सकाळी साडेसात ते साडेपाच पर्यंत आपण आपला जो अ, संविधानाने आपल्याला अधिकार दिलेला आहे तो आपण कर्तव्य आपलं बजवावं. त्याचबरोबर आपण विकासाच्या पाठीमागे आत्तापर्यंत आपण सगळेजण राहिलेला आहात. दोन हजार चोवीसची लोकसभा असेल, विधानसभा असेल, त्या पद्धतीने महापालिकेच्या या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये सुद्धा तुम्ही लोक विकासालाच साथ देणार आहात याबद्दल मला शंका नाही आहे. परंतु आपण सगळ्यांनी लवकरात लवकर आपला मतदानाचा हक्क बजवावा असं मी सर्व मतदार राजा बंधू भगिनींना आवाहन करेन. अ, मला निश्चितच ही जी अफाट स- जनता पाहून एकच अ, मला वाटतंय, पिंपरी चिंचवडमध्येच नव्हे तर महाराष्ट्रातील एक नंबरच्या लीडनं हा प्रभाग निवडून आलेला असेल.
रिपोर्ट, Maza Awaj, Pimpri Chinchwad.